मोटार घेणाऱ्यांना उत्तम संधी. आमच्याकडं सर्वांना परवडतील अशा स्वस्त किमतीच्या मोटारी विकायच्या आहेत. प्रत्यक्ष पाहून खात्री करा. वर्तमानपत्रात आलेली ही जाहिरात पाहिल्यावर मोटार घेण्याच्या माझ्या इच्छेने उचल खाल्ली. खिशात 500 रुपयांच्या नोटा ठेवून मी गुंड्याभाऊंकडे गेलो. त्याला ती जाहिरात दाखवली. किती पैसे खर्चायला तू तयार आहेस? त्यानं मला विचारलं. हे बघ, 500 रुपयाच्या नोटाचं पुटकं त्याच्यापुढं टाकून मी म्हटलं, 500 रुपये. नोटा मोजून तो हसत म्हणाला, अरे हल्लीच्या चढत्या बाजारात 500 रुपयात सेकंड हँड मोटरसायकल देखील मिळायची नाही, मग गाडी कशी मिळेल? मी म्हणालो, भाऊ, जाहिरातीत स्पष्ट दिलं आहे ना की सर्वांना परवडतील अशा गाड्या आमच्याकडं आहेत म्हणून. 500ची गाडी नसली तर जाहिरात देणाऱ्याचा कान पकडून विचारीन की तू अशी खोटी जाहिरात का दिलीस म्हणून. गुंड्याभाऊंच्या मोटारीतून आम्ही दोघे जाफर जावजींकडे गेलो. नाना प्रकारच्या सामान पटांगणावर पसरलं होतं. 20-25 मोटारी तिथं उभ्या होत्या. आम्हा दोघांना पाहून एक मनुष्य तिथं आला आणि सलाम करून म्हणाला, आपल्याला काय पाहिजे साहेब? आम्हाला मोटार घ्यायची आहे, असं मी ऐटीत म्हटलं. असं असं, तो बोलला. आमच्याजवळ अगदी थोड्या वापरलेल्या गाड्या आहेत. एक गाडी तर अशी आहे की मूळ मालकानं ती 9,000 कोरी घेतली. 5 दिवस वापरल्यावर त्याला अमेरिकेला जावं लागलं. ती गाडी 6,000 विकून टाकायची आहे. हे पहा जाफर साहेब, इतक्या किमतीची गाडी आम्हाला नको. यापेक्षा स्वस्त किमतीची दाखवा, गुंड्याभाऊ म्हणाला. जाफर शेटने 2,000पर्यंत किमतीच्या गाड्या दाखवल्या. माझी मागणी त्याहूनही कमी किमतीच्या वाहनाची आहे असं ऐकल्यावर तो म्हणाला, तर मग साहेब, खेळण्याच्या दुकानात जाऊन एखादी किल्लीची मोटारच घ्या. 2-2.5 रुपयांना मिळेल. मी म्हणालो, शेठ, अशी मस्करी करू नका. माझ्याजवळ रोख 500 रुपये आहेत. तेवढ्यात मिळण्यासारखी गाडी तुमच्याजवळ असली तर सांगा. आता ठीक बोललात साहेब. पहिल्यांदाच असं सांगितलं असतं तर 2,000च्या वर किंमत असलेल्या गाड्या तुम्हाला दाखवल्याच नसत्या. ते नोकराला म्हणाले, दाऊद, मोडतोड विभागात ते जुनं मॉडेल ठेवलं आहे ना, ते साहेबांना दाखव. 500ला देऊन टाक. दाऊदच्या मागून आम्ही लोखंडाच्या मोडतोड विभागात गेलो. त्यात मोटारीचा एक सांगाडा ठेवला होता. गुंड्याभाऊनं मोटार तपासली. ती बऱ्याच स्थितीत होती, परंतु तिच्यात पेटतेल टाकून चालवून पाहिल्याशिवाय ते घेणं वेडेपणाचं झालं असतं. दाऊद म्हणाला, तुम्ही 250 रुपये डिपॉझिट ठेवत असाल तर गाडी चालती करून देऊ. बाकीचे 250 रुपये 4 दिवसानं द्या आणि मोटारीत बसून घरी जा. आम्हाला सौदा पटला. जाफर शेठच्या मॅनेजरजवळ 250 रुपये भरून आणि 4 दिवसांनी परत येण्याचं कबूल करून आम्ही घरी परतलो.
जेवणाच्या वेळी मोटारीची वाचात केल्याशिवाय माझ्याच्यानं राहावेना. एकदम मोटारच आणून दाराशी उभी करायची आणि सगळ्यांना चकित करून सोडायचं असा माझा विचार होता. परंतु एखादं रहस्य फार वेळ पोटात ठेवायचं कसब माझ्या अंगी नव्हतं. मी एकदम बोलून गेलो, उद्या काय जमात येणार आहे आपल्याकडं ओळखा. मोरूला वाटलं रेडिओ, राघूला वाटलं टाईपरायटर, तर मैनाला वाटलं विजेचा पंखा. मोटारीपर्यंत कुणाचीच उडी जाईना. शेवटी मी म्हणालो, उद्या आपली मोटार येणार आहे. सौ म्हणाली, लॉटरीत बक्षीस मिळालं की काय? बक्षीस नाही मिळालं. चांगली विकत घेतली आहे मोटार 500 रुपयांना. कोणत्या रंगाची आहे? साळूनं विचारलं. किती माणसं आत बसू शकतील? सौ म्हणाली. मला चालवता येईल की नाही? राघू म्हणाला. अरे पण ती ठेवायची कुठं? हल्लीच्या दिवसात मोटार ठेवायला जागा तरी कुठे मिळणार आहे? आई म्हणाली. या सगळ्या प्रश्नांच्या सरबत्तीला मी यथाशक्ती उत्तरं देत होतो. पण ती ठेवायची कुठं हा आईचा प्रश्न विशेष अडचणीचा वाटला. सध्या रस्त्याच्या कडेला ठेवून द्यावी असं मी सुचवलं. मोटार चालक ठेवणं माझ्या आटोक्याबाहेरचं असल्यामुळं स्वतःच चालक बनणं मला भाग होतं. गुंड्याभाऊंकडं जाऊन मोटार चालवण्याचे धडे घ्यायचं मी ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याच्याकडं जाऊ लागलो. त्यानं दिलेला पाठ रात्रीच्या वेळी जागरण करून मी गिरवत होतो. खुर्चीवर बसून आणि हातात काठी धरून मोटारीतलं सुकाणू चाक कसं फिरवायचं याची सवय करत मी रात्रभर बसलो होतो. रात्री 2 वाजता आई जागी झाली. माझ्या माडीचं दार उघडं राहिलं असल्यानं रस्त्यातल्या दिव्याचा अंधुक उजेड आत पसरलेला होता. खुर्चीवर बसून मी हवेत नाना प्रकारचे हात वगैरे करत आहे असं पाहून ती घाबरली. मागून येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवून ती म्हणाली, आप्पा, आप्पा, जागा हो. मी मोटार चालवण्याच्या सुखस्वप्नात इतका गर्क झालो होतो की आपण आपल्या माडीत मोटार चालवण्याची केवळ कवायत करत आहे याचं भान नाहीसं झालं होतं. रहदारीचा नियम मोडल्याबद्दल पोलीस शिपायानं येऊन आपली मानगुटी पकडली आहे असं मला वाटलं आणि म्हणालो, माफ करा फौजदार साहेब, मी अजून शिकतो आहे. अरे देवा, याला वायू झाला की काय? सुनबाई उठ लवकर, घाबऱ्या घाबऱ्या आई म्हणाली. तिची सुनबाई जागी झाली. तिनं मोरूला हाक मारली. तेवढ्यात मी नीट शुद्धीवर आलो. मोटार चालवण्याची कवायत करत होतो असं मी सांगितल्यावर सगळेजण एक होऊन मला हसले. 4-5 दिवसात आमची मोटार दुरुस्त झाली. राहिलेले 250 रुपये देऊन टाकले आणि मोटार घरी पोचवण्यासाठी दाऊदला बरोबर घेतलं. घरापाशी आमच्या कुटुंबातली सर्व माणसे, आमचे शेजारी आणि घरमालक असे सर्वजण मोटारीचे स्वागत करायला उभे राहिले होते. सगळ्यांना मोटार बघून आनंद होईल अशा कल्पनेनं मी त्यांच्याकडं हसतमुखानं पाहिलं. पण माझ्या कुटुंबातल्या माणसांच्या तोंडावर निराशेचं आणि इतरांच्या तोंडावर उपहासाचं प्रतिबिंब दिसत होतं.
आता उगीच नावं ठेवत बसू नका मोटारीला. कुठून तरी गावात एका ठिकाणाहून दुसरीकडं पोचलं म्हणजे झालं. चला आता कुणीतरी तिघं बसा मोटारीत. मंडईभोवती एक चक्कर मारून परत येऊ. मग दुसऱ्या तिघांना घेऊन जाईन, मी ऐटीनं म्हणालो. साळू आणि सौ मागल्या बैठकीवर जाऊन बसल्या आणि मोरू पुढं बसला. चालकस्थानी अर्थात मी होतो. तुळशीबागेशी थांबवा बरं का गाडी, आपण दर्शन घेऊन येऊ, सौ म्हणाली. गाडी चालू करण्याकरिता आवश्यक असणारं सर्व तंत्र मी काळजीपूर्वक पाळलं, पण गाडी काही सुरू होईना. म्हणून मोरूला हँडल मारायला सांगितलं. कितीतरी वेळ तो हँडल गरगर फिरवत होता, पण इंजिन चालू होईना. हँडल मारून मारून घामाघूम झालेल्या मोरूला आई म्हणाली, मोरू, किल्ली फार फिरवू नकोस. साळूला किल्लीची मोटार आणली होती. तिनं जास्त किल्ली दिल्यामुळं तिची स्प्रिंग तुटून गेली. तशी याही मोटारीची स्प्रिंग तुटेल फार किल्ली दिलीस तर. मी बटण फिरवलं आणि इंजिन चालू होऊन हीव भरल्यासारखी गाडी थडाडू लागली. मोरू आत येऊन बसला. तेवढ्यात मोटारीचं हीव बंद झालं आणि ती मख्खपणे उभी राहिली. पुन्हा एकदा सर्व तंत्र पार पाडलं आणि मोरू हँडल फिरवत असतानाच गाडी चालू झाली. तो हँडल सोडून तसाच बाजूला झाला बरं झालं, नाहीतर अपघात व्हायचा. आमच्या मोटारीतून चिरचिर, खुळखुळ आणि फाटफूट असे तीन प्रकारचे आवाज निघत असल्यानं पदचारी लोक घाबरून आम्हाला वाट देत होते. ऑफिसात यापुढं मोटारीने जाण्याचा उपक्रम मी सुरू केला. गाडी चालू करताना मुलांपैकी दोघे मागं ढकलत असत आणि ऑफिसातून परत येताना तिथला शिपाई ढकलत असे. त्याचं घर वाटेत असल्यानं गाडी ढकलून इंजिन फुरफुर करू लागताच तो उडी मारून आत बसे. त्याच्या घराजवळ मी वेग कमी करत असे. जोगसाहेबांनी मोटार ठेवली आहे असं कळल्यापासून ऑफिसात माझी प्रतिष्ठा वाढली. बरोबरीचे अधिकारीही माझ्याशी आदर दाखवू लागले. परत जाताना मला न्याल का अशी विनंती वारंवार होऊ लागली. पण एकदा आमच्या मोटारीत बसलेला मनुष्य पुन्हा बसण्यासाठी चुकूनही कधी विनंती केली नाही. एके दिवशी आमचे अधिकारी सदाशिवय्यर माझ्या मोटारीतून ऑफिसात जाण्यासाठी माझ्याकडे आले. त्या दिवशी दिल्लीहून एक बडे अधिकारी तपासणीसाठी यायचे असल्यानं आम्हाला जरा लवकरच ऑफिसात पोचणं आवश्यक होतं. दोन कारकूनही आम्हाला घेऊन जाता का अशी विनंती करू लागले. तेव्हा त्यांनाही बरोबर घेतलं. मोठ्या अभिमानाने तीन सहकाऱ्यांना घेऊन ऑफिसकडे निघालो. कंपाऊंडात शिरलो. परंतु गाडी थांबेना. आतपर्यंत निघताना ती हट्टवादीपणा करत होती. पण आज थांबण्याचंसुद्धा ती मनावर घेईना. काही केल्या इंजिन बंद होईना. बेफाम घोड्यासारखी ती अगदी स्वैर बनली होती. ऑफिसमधून बाहेरच्या फाटकानं बाहेर निघाल्यावर पुन्हा आतमधून आत शिरलो.
एका फाटकातून बाहेर निघाल्यावर दुसऱ्यातून आत शिरायचं आणि परत तशीच गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत गरगर फिरायचं. याशिवाय मी तरी काय करणार? अय्यर आणि दोन कारकून संतापले. अहो, गाडी थांबवा की, आमची हौस पूर्ण झाली, ते ओरडून म्हणाले. बाबांनो, गाडी थांबवायचा मी आटोकाट प्रयत्न करत आहे, पण ती थांबतच नाही, मी ओरडून उत्तर दिलं. अर्धा पाऊण तास झाला. जोग अशा प्रदक्षिणा का घालत आहे याचा उलगडा न झाल्यामुळं ऑफिसच्या नोकरांची आणि इतर भटक्या लोकांची ही गर्दी पोर्चमध्ये जमली. गाडी चालवून तिच्यातलं पेट्रोल संपलं की ती आपोआप बंद पडेल असा मला विश्वास होता. दिल्लीच्या त्या लष्करी अधिकाऱ्याची भव्य गाडी आमच्या ऑफिसच्या फाटकात शिरत असताना माझी मोटार प्रदक्षिणा घालत तिच्या मागोमाग आली आणि तिच्या पृष्ठभागावर तिनं येडक्यासारखी धडक दिली. ती गाडी भक्कम आणि लष्करी उपयोगाच्या बांधणीची असल्यानं तिचा मागचा भाग थोडा मोडण्यापेक्षा तिचे अधिक नुकसान झालं नाही. माझ्या मोटारीचं मात्र नाक चांगलंच सडकलं. पण किंचित कमी वेग असलेल्या वाहनावर ती आदळल्यानं तिला मोठा धक्का बसला नाही. फक्त माझं कपाळ सुकाणू चाकावर आपटून टेंगूळ आलं. अय्यरसाहेबांचा चष्मा फुटला आणि मागच्या बैठकीवर बसलेल्या दोघा कारकुनांच्या हिरड्या सुजल्या. आता मोटारीवर माझ्याशिवाय कुणाचंच प्रेम उरलं नव्हतं. आईला देवदर्शनाकरता तुळशीबागेकडं घेऊन गेलो. मोटार काही केल्या थांबेना म्हणून देवळाभोवती प्रदक्षिणा घालत राहिलो. आई म्हणाली, अरे बाबा, देवाच्या गाभाऱ्याला पायांनी प्रदक्षिणा घालायच्या असतात. मोटारीत बसून संबंध देवळाला नसतात घालायच्या. 20 प्रदक्षिणा झाल्यावर तिला भोवळ आली. असल्या खट्याळ वाहनातून पुन्हा न जाण्याचा तिने निश्चय केला. शेजारी पाजारी आमच्या मोटारीकडे पाहून हसतात म्हणून सौ आणि मुलं यांनाही ती नकोशी वाटत होती. गुंड्याभाऊंची तर स्वतःची गाडी होती. तात्पर्य, माझ्याशिवाय तिला कुणीही वाली उरला नव्हता.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.